सर्वांना प्रेज the Lord आणि देवाची स्तुती असो. मी आशा करतो की देवाने तुम्हाला सुरक्षित ठेवलेलं आहेत. एक वचन वाचू आम्ही, योहान शुभवर्तमान 14 अध्याय वचन 6. योहानचे पुस्तक 14 अध्याय वचन 6. येशूने त्याला म्हटले, मार्ग व सत्य व जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आले वाचून पित्याकडे कोणीही येता येणार नाही. आता येशू आपल्या शिष्यांना ही सांगतो की मार्ग आणि सत्य जीवन मीच आहे. येशू म्हणतो की जो कोणी माझ्याकडे आले वाचून कोणीही देवाच्या राज्यामध्ये प्रवेश होत नाही. मग येशू देखील मानवाचा मार्ग आहे. येशू हा मोक्षदाता आहे देखील, उद्धारकर्ता परमेश्वर आहे देखील. येशूच्या येण्याचे कारण कुठला धर्म आणि कुठला जाती देण्यासाठी येशू आले नाही आहेत. येशू कुठला येशूकडे आल्याने धर्म परिवर्तन होत नाही आहेत. येशूकडे आले देखील जीवन हे परिवर्तन होतो. आणि येशू देखील मनुष्याचे मार्ग आहे आणि तो जो मार्ग आहे अनंत काळ जीवनाचा मार्ग आहे. तो मार्ग गलत दिशेकडे जात नाही आहेत, चुकीच्या दिशेकडे जात नाही देखील. पण येशू आज लगभग 2500 वर्षापूर्वी येशू या पृथ्वीवर आला, मानवाचे रूप धारण केला. या संसारामध्ये 33.5 वर्षे प्रभू राहिला. येशूचे येण्याचे कारण, प्रभूचा येण्याचे कारण की मनुष्य गलत मार्गाने होते आणि गलत दिशेने होते. पण येशू म्हणतो देखील मार्ग मी आहे आणि सत्य मी आहे आणि येशू म्हणतो की जीवन मी आहे. योहानचे पुस्तक 8 अध्यायामध्ये सांगतो, 8:32 मध्ये देखील येशू म्हणतो की सत्य तुम्हाला समजल आणि सत्य तुम्हाला बंधन मुक्त करणार आहे. आज जगात प्रत्येक व्यक्ती लोक बंधामध्ये आहेत. काही गरिबीच्या बंधामध्ये आहेत, काही आजारीच्या बंधामध्ये आहेत. म्हणजे सैतानने प्रत्येक धर्म आणि जातीचे नाव लोकांना हे बांधून ठेवलेलं आहे देखील. देवाकडे दोनच धर्म आहे, नर ओ नारी ही परमेश्वर निर्माण केले. मी पुन्हा सांगाल, येशूकडे आल्याने येशू आमचं धर्म परिवर्तन करत नाही आहेत, येशू आमचं जीवन हे बदलतो. म्हणून येशू म्हणतो देखील, थोमा त्याला म्हणाला, प्रभू आम्हाला मार्ग माहीत नाही आहे, आम्हाला दिशा माहीत नाही आहे. म्हणून येशू डायरेक्ट म्हणतो, ज्याने मला पाहिले आहेत तो पित्याला पाहिले, तो परमेश्वराला पाहिले. म्हणजे येशू ही परमेश्वर होता, येशू ही प्रभू होता आणि येशू ही देव होता.
शिष्य देखील प्रभूसोबत होते, अजून त्यांना माहिती नव्हतं की येशू कोण आहे. म्हणून येशू वचन क्लिअर करतो. येशू म्हणतो की येशू त्यांना म्हटलंय, मार्ग आणि सत्य आणि जीवन मीच आहे. येशू मार्ग आहे. आज मी पुन्हा सांगाल देखील, जिथे कुठे या जगामध्ये की देवाचे लोक असाल, देवाच्या लोकांनो भीती त्यांच्यामध्ये पाहिजेत, डर हे त्यांच्यामध्ये पाहिजेत ज्यांना जीवनाचा मार्गच माहीत नाही आहे. भीती त्यांच्यामध्ये पाहिजे ज्यांना जीवनाचा मार्ग माहिती नाही आहेत. पण आज तुम्हाला आणि मला देखील ज्यांना जीवनाचा मार्ग माहिती आहे, तो मार्ग नरकात जात नाही आहेत, तो मार्ग चुकी दिशेकडे जात नाही आहेत आणि तो मार्ग जो आहे अनंतकाळ जीवनचा मार्ग आहे आणि तो मार्ग जो आहे परमेश्वराकडे जातो. आज बरेच लोक देखील नासाच्या मार्गावर आहेत, बरेच लोक देखील अंधकारमध्ये आहेत, समस्यामध्ये आहेत, परिस्थितीमध्ये देखील आहेत. बिडी फुगणे देखील पाप आहे, सिगरेट पिणे ही पाप आहे, नशा करणे ही पाप आहे, व्यभिचार करणे ही पाप आहे. या जगात अनेक असे पाप आहे. बदला घेणे ही बी पाप आहे, सूट घेणे ही बी पाप आहे. काही लोक म्हणतात की चुकीला माफी नाही आहेत, पण येशू या जगात येण्याचे कारण मार्क शुभवर्तमान 11 अध्यायामध्ये येशू म्हणतो, जसं मी तुम्हाला एकमेकाचे अपराधी क्षमा केले तसं तुम्ही देखील एकमेकाचे अपराधी क्षमा केले पाहिजे. जर आम्ही एकमेकाचे अपराधी क्षमा करणार नाही तर परमेश्वर देखील आमचे अपराध आणि आमचे गुन्हा क्षमा करणार नाहीत. येशूच्या येण्याचे कारण जो मानव जाती पूर्णपणे पापमध्ये जो अंधकारमध्ये होते, येशू आला आम्हाला अनंतकाळ जीवन देण्यासाठी. येशू आला आम्हाला मोक्षाचा मार्ग दाखवण्यासाठी देखील. ह्या जगात असं कोणी व्यक्ती नाही म्हटलं की मार्ग मी आहे आणि सत्य मी आहे आणि जीवन मी आहे. येशू जन्म झाला मानवचा उद्धार करण्यासाठी, मनुष्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी देखील, योग्य दिशा दाखवण्यासाठी देखील. येशू हा जीवन आहे, येशू हा मार्ग आहे, येशू हा सत्य आहे देखील. त्या प्रभूवर विश्वास करा. तो संपूर्ण बायबल सांगतो, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आम्हासाठी एकुलता एक पुत्र दिला. जो कोण त्याच्यावर विश्वास ठेवतो त्यांचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. मग कोणी असाल, हिंदू असाल, मुसलमान असाल, ख्रिश्चन असाल, या जगात जितके भाषा आहे, जगात जितके धर्म देखील आहेत, देव पुन्हा सांगतो, देव धर्म परिवर्तन करत नाही. येशू हा जीवन बदलतो परमेश्वर, मन परिवर्तन करतो परमेश्वर देखील. देवाने जगावर प्रेम केला, देवाचा प्रेम हे महान होतं देखील. आज आमच्यासाठी आमचा भाऊ किंवा बहीण किंवा परिवार, कुटुंब किंवा समाज हे नातेवाईक देखील कोणी आमच्या क्रुसावर जाईल काय? कोणी जाऊ शकणार नाही. पण येशू तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी क्रुसावर गेला आणि देवाने क्रुसावर देखील मारले गेला, गाडले गेला. येशू पुन्हा तिसरे दिवस जिवंत झाला.
येशू आज बी जिवंत आहे. येशू तो पुन्हा येणार आहे. येशू हा पुन्हा येईल आणि जेव्हा पुन्हा येईल येशू, तेव्हा क्रुसावर नाही मरणार. तेव्हा येशू, तेव्हा सुप्रीम कोर्ट, तेव्हा हायकोर्ट प्रभूसमोर नसाल देखील, तो स्वतः परमेश्वर जज बनणार आहे. आज संधी आहे. बायबल सांगतो, कोणाचाही नाश व्हावे ही देवाची इच्छा नाही आहे. गरीब हो, श्रीमंत हो, कोणी असो, अनपढ गवार असेल देखील, कोणी असेल देखील, कोणाचाही नाश व्हावे ही देवाची इच्छा नाही आहे. ही देवाची इच्छा नाही देखील. कोणी मरावे ही देवाची इच्छा नाही देखील. आज देव तुमच्यावर प्रेम करतो. येशू तुमचा मार्ग आहे. येशू हा तुमचं जीवन आहे. येशू हा सत्य आहे देखील. येशू तुमचं भविष्य देखील आहे. या येशूकडे या. तुम्ही कोणी असाल देखील या येशूकडे या, येशूकडे या, येशूवर विश्वास ठेवा. येशू तुमचे जीवन बदलणार आहे. तुमच्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रभू यश आणि बरकत देईल परमेश्वर देखील. हरेक गोष्टीमध्ये प्रभू काम करणार आहेत. इथं कोण लिंबू, धागा, दोरी काहीच लागत नाही, फक्त ते विश्वास परमेश्वर. बायबल सांगतो, तुमचं शरीर परमेश्वराचं मंदिर आहे. तो परमात्मा आणि तो सृष्टीकर्ता परमेश्वर तुमच्यामध्ये राहतो. बायबल सांगतो की परमेश्वर मंदिर तुम्ही आहात. जिवंत देव तुमच्यामध्ये वस्ती करतो. देवाला पाहायचं देखील, म्हणून देवाला जर पाहायचे देखील प्रीतीतून परमेश्वराला दाखवा. देव मनुष्यामध्ये राहतो परमेश्वर. पुन्हा सांगायला देखील, येशू हा मार्ग आहे. जर तुम्ही चुकीच्या मार्गात असाल, देव तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाईल. देव तुम्हाला योग्य दिशेवर तुम्हाला घेऊन जाईल परमेश्वर देखील. जर तुम्हाला आज मार्ग, तुम्ही मार्ग शोधत असाल देखील, तुम्हाला मार्ग माहीत नसेल देखील, प्रभू तुम्हाला मार्ग दाखवाल. जर तुम्हाला सगळे द्वार बंद पडले असेल देखील, देव तुमच्या द्वार खोलणार परमेश्वर देखील आहे. येशूकड जीवन आहे. तो मारला गेला, गाडले गेला, येशू पुन्हा जिवंत झाला देखील. तो आज बी जिवंत आहे. तो येशू येणार आहे. येशू तुमच्यावर प्रेम करतो. येशू तुमचं रक्त सांडलेलं आहे. त्याच्या रक्ताने आम्ही शुद्ध होतो. तो येशूकड जीवन आहे. येशू सत्य आहे. तो सत्य तुम्हाला शिकवणार आहे आणि तुम्हाला सत्याच्या मार्गावर घेऊन जाईल. आणि जे जगात लोक जे आहेत ते चुकीच्या मार्गावर आहेत, तर शेवटी त्यांचे समोर काय त्यांना माहिती नाही आहे. ते दुसऱ्याच्या मार्गाने चालले. आपापले लोक मार्ग तयार केलेत, आपापल्या सुविधा लोक तयार केलेत, पण ते मार्ग नासाकडे जातो, ते मार्ग चुकी दिशेकडे जातो. पण देवाचे लेकरांनो, येशू जे मार्ग आहे, अनंतकाळ जीवन आणि स्वर्ग आणि सर्व गोष्टी प्रभू दार खोलणार आहे. देवबाप करो या वचनद्वारे तुमच्या परिवार, तुमचे कुटुंब, तुमच्या घरांना आशीर्वाद करो. स्वतः बघा आणि समोर शेअर करा आणि परमेश्वर तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये सहाय्य करो.